रामकृष्ण हरी. आज आपण घटस्थापनाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर चला बघूया घटस्थापनेचे उद्दिष्ट काय आहे. तर देवीची आराधना. घटस्थापना म्हणजे देवीचे स्वागत करणे, ज्यामुळे भक्तांचे जीवन समृद्ध आणि सुरक्षित होते. 2. संकल्प. या दिवशी भक्त एक नवीन संकल्प करतात, जसे की साधना, उपवास किंवा इतर भक्तिपूर्ण कार्ये. 3. संपूर्णता. या संस्कारामुळे घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. घटस्थापना करण्याची योग्य वेळ कोणती? तर घटस्थापनेसाठी प्रतिपदेला म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विशेष वेळ असतो. या ठिकाणी विशेष देवीच्या मंदिरामध्ये प्रातःकाळ किंवा संध्याकाळी घटस्थापना केली जाते. घटस्थापना करताना कोणत्या गोष्टी करायच्या आहेत? घट म्हणजे एक पवित्र बरणी, ती जी साधारणतः माती, तांबे, पितळ यापासून बनलेली असते. तर 2. पाणी. घटात पवित्र पाणी भरले जाते, ज्यात कडुलिंबाची पाने, तुळशीच्या पानांचा समावेश असतो. दीप आणि व्रत. घटाभोवती दीप ठेवून आणि व्रताचे पालन करणे महत्त्वाचे आहे. घटस्थापनाची विधी. नमस्कार. घटस्थापना करण्यापूर्वी देवीच्या प्रतिमेस किंवा मूळ प्रतिमेला प्रणाम करावा. 2. मंत्र उच्चारण. ओम गंगायै नमः, ओम जय माता दी यांसारख्या मंत्राचे उच्चारण करणे, अर्थात संकल्प, देवीस्मरण आणि तिला समर्पण देणे. 4. आरती. घटस्थापनानंतर आरती करण्यात येते, ज्यामुळे भक्तांची श्रद्धा वर्धित होते. घटस्थापनानंतर एक नवीन संकल्प. भक्तांनी त्या काळात घेतलेल्या संकल्पाची पूर्तता करणे. साधना. नवरात्रीच्या सर्व आठवड्यात साधना करणे, उपवास ठेवणे आणि देवीची सेवा करणे. 3. अन्य विधी. नवरात्रीच्या दरम्यान प्रत्येक दिवशी देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. या काळात भक्त साधना, भजन, कीर्तन आणि देवीची स्तुती करतात. घटस्थापनेचे फायदे. आध्यात्मिक प्रगती. भक्तांना आध्यात्मिक उन्नती मिळवण्यास मदत होते. 2. पारिवारिक बंधने. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकता आणि प्रेम वाढवते. 3. धन आणि समृद्धी. घरात धन आणि समृद्धी येण्यास कारणीभूत ठरते. निष्कर्ष. घटस्थापना हा एक पवित्र व आध्यात्मिक संस्कार आहे, जो भक्तांच्या जीवनात सकारात्मकता आणि शांती आणतो. देवीच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व समस्यांचा सामना करता येतो. येथेच मी हा व्हिडिओ आता थांबवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तसेच कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी किंवा तुमचा मंत्र तुम्ही लिहू शकता. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.